गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर माझ्या अंघोळ ती झालेली आहे, मस्त डोकं ते धुतलेलं आहे, पांढरी शुभ्र साडी घातली आज. आज करायची महादेवाची पूजा आणि आजचा दिवस विशेष आहे कारण श्रावण महिन्यातला हा चौथा सोमवार आहे, शेवटचा सोमवार आहे. आणि आता मी चहाला ठेवणार आहे कारण लेकरं तर काही आणखीन उठलेली नाही, तर मग ते उठेपर्यंत म्हणलं आपण चहा करून घेता येते. आणि दीदी तर काय कॉलेजला आज जाणार नाही कारण तिची तापच कमी झालेली नाही. तिनं आता कालपासून अँटीबायोटिकचा डोस घ्यायला सुरू केलेला आहे आणि त्याच्या अगोदर तिनं फक्त पॅरासिटामॉल खायला लागली होती आणि त्याच्याने काही तिचं कमी झालेलं नाही. त्याच्यामुळे आता तिनं कोर्स पूर्ण करते म्हणजे तीन दिवसाचा. मग म्हणलं जाऊ दे आजचे दिवस आराम कर, आता कालचा एक दिवस झाला, आजचा एक दिवस झाला, उद्या एक आज दोन दिवसात कमी झालं तर उद्या कॉलेजला जाईल. आणि म्हणलं की आता राहिलेले चहा ठेवणार आहे आणि मस्त राहिलेले काम करून घेणार आहे. तोपर्यंत जे आपल्याला वस्त्रमाळा करायच्या किंवा ताट तयार करायचे पूजेसाठी फुलं हे घेऊन आलेली आहे मी आणि बाकीच्या माझ्या स्वतःच्या सगळ्या गोष्टी आवरलेल्या आहेत. आणि आता लेकरं उठल्यावर लेकरांचा चहा करून देते, तोपर्यंत मी माझा चहा करून घेते. आणि म्हणलं मैत्रिणीशी थोडंसं हॅलो करावं आणि आपण आपल्या कामाला सुरुवात करावी. लेकरं काही उठले नव्हते झोपेतून, म्हणलं चला आता की आपल्यासाठी चहा करता येते आणि चहाबरोबर देवासाठी जे ताट करायचं होतं मला ते पण तयार करून घेता येते. मग वस्त्रमाळा करायच्या होत्या, वस्त्रमाळा करून घेतल्या मी. नंतर बेल मोजून घ्यायचा होता, मग बेल मोजून घेतला आणि जे जे आवश्यक गोष्टी आहेत त्या देवासाठी आपल्याला ते करून घेतल्या. आणि नंतर म्हणलं तर आजची जी शिवमूठ आहे तर माझं चाललं होतं की जवा म्हणून लिहिलेलं होतं, मग जवाचं मला लक्षात येईना गेलं तर की जवस म्हणायलेत का ते जवा आपल्या गव्हाच्या गव्हाच्या दळणामध्ये जे निघतात ते. आणि मग त्या कन्फ्युजनमध्ये म्हणलं जाऊ द्या की आपण दोन्ही पण ठेवूत, जे काही असेल ते असेल. कारण कसं व्हायला होतं प्रत्येकाची मतं वेगवेगळे आली होती. मी गुगलला चेक केलं पण तिथंही वेगळं वेगळं दाखवायला लागले होते. म्हणलं जाऊ द्या आपण दोन्ही पण ठेवू आणि दोन्हीची शिवमूठ वाहता येते आणि कसं परत नको मनात काही यायला. मग त्याच्यामुळे देवाची मी तयारी केली, सगळं साहित्य काढलं, फुलं हे भरपूर भेटलेले होते आणि मस्त पहिली रांगोळी ही काढून घेतली. आणि आता नवीन रांगोळी आपल्याला सगळी रांगोळी काढून घेतली आणि आता थोडंसं पाणी टाकून घेतलं कारण आपल्याला वट्टा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जे काही रांगोळीचं पांढरं झालेलं असते ते पण काढायचं आणि जे साईडला जे झालेलं असते उदबत्ती ते लावून ते पण निघून जाणार. आणि आता ताट ठेवणार आहे आणि मस्त देवाला आंघोळ घालायची. आणि एक साईडला अकरावा मध अकरावा अध्याय म्हणणं सुरू होतं आणि एकीकडे देवपूजा होती आणि एकीकडे अकरावा अध्याय आपला पूर्ण होतो. आणि आता चाललं होतं की आता शिवमूठ व्हायची आणि शिवमुठीसाठी माझी सगळी तयारी झालेली होती. आणि एकदा शिवमूठ वाहिल्यानंतर मग आरती करायलाही आपल्याला सोपं जातं आहे. आणि नंतर मग बाहेर मंदिराला पण जायचं होतं, त्याची पण तयारी मी करून घेतली होती, त्याचंही ताट रेडी करून घेतलेलं होतं. आणि आता शिवमूठ व्हायची आणि पुढं मंदिराला जायचं असं ठरलेलं होतं. शिवा शिवा महादेवा माझी मूठ तेहतीस कोटी देवा.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे जाचे माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची बीजवाचे उच्चारी रघुळ टिळक रामदास अंतरी जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ आरती ओ कर्पूर गौरा जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलो नमः शिवाय हर हर बोले नमः शिवाय. शिवमुठ वाहून झालेली होती, मस्त आरती करून झालेली होती आणि मस्त रांगोळी आलती, देवा महादेवाची रांगोळी काढलेली होती आणि पूजा हे खूप छान झाली. आज मेन म्हणजे धोत्र्याचं फूल भेटलेलं होतं, त्याच्यामुळं खूप छान वाटायला लागलं होतं. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला रांगोळी आवडली असली तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. स्वयंपाकामध्ये काय करावं असं चाललं होतं, कारण एक तर दिदीलाही ताप आलेली होती, काही भजे कुरवडी तळायची म्हणलं आणि पुरण घालायचं म्हणलं तर तिलाही ते जमणार नव्हतं. म्हणलं चला आज साधा स्वयंपाक करायचा आहे. आणि मेन तर यांनी इथं नाही तर गावाला गेलेले असल्यामुळं कसं खूप प्रश्न पडायला लागले होते की काय करावं स्वयंपाकाला, कारण उपवास तर माझ्या एकटीचाच आहे. आणि दोघांचं चाललं होतं की मम्मी काहीतरी साधं कर, आम्हाला अजिबात तळ्याला हे खायची इच्छा नाही. मग म्हणलं ठीक आहे, मग ठीक आहे म्हणलं चला आता वांग्याची भाजी करता येते, त्याच्याबरोबर भात करता येते आणि पाच सात पोळ्या करायच्या फक्त. वाटलंच तर वरण म्हणलं तर वरण करता येईल, म्हणजे दिदीला खायला सोपं होईल की भात वरण खाल्ली तरी चालेल तिनं. आणि स्वीटमध्ये म्हणलं तर मग श्रीखंड आणायचं होतं, कारण आज शेवटचा सोमवार आहे तर देवाला नैवेद्य होऊन जाते. मग वांग्याची भाजी करायची आज. वांग्याची भाजी एका साईडला करते, तोपर्यंत भात लावून घेते, म्हणजे आपले काम कसे पटपट होतील. जवळपास साडे अकरा पावणे बारा झाले. घरची देवपूजा झाली. नंतर आमच्या साईडला मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही जाऊन आलो दोघी तिघी जणी. त्याच्यामध्ये जवळपास साडे अकरा पावणे बारा झाले माझे. आता स्वयंपाकाला सुरू केले. स्वयंपाक आपल्याला जास्त करायचा नाही, कारण यांनी नाही, त्याच्यामुळं जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करायला लागते, म्हणजे जेवढं आवश्यक आहे तेवढंच मी आज स्वयंपाकाला करणार. म्हणजे एका साईडला भात लावून घेतला आणि एका साईडला भाजी केली तर पटकन होणार आहे.
भाजी पण साधी करायची आज, अजिबात असं वांग्याचीच करायची, पण भरलं वांगं नाही करायचं. म्हणजे वांग्यामध्ये जे सार आपण भरून करतो ते नाही करायला लागली. आणि काळं तिखट जर छान असेल ना तर कुठलीही भाजी एकदम मस्त होती. आता ह्याच ताटामध्ये कणिक मळून घेते पोळ्यांसाठी. आणि भातामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे, थोडंसंच टाक. वांग्याला आता मीठ टाकायची गरज नाही, कारण टोमॅटो वाफण्यासाठी अगोदरच टाकलं होतं. दीदी आंघोळ करून गेलीस तू आज? ताप कमी वाटायची का नाही? हे ठेवून देते, कारण एवढा राडा होते अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मध्ये असले की काम झालं की लगेच ठेवून द्यावं वाटतं. म्हणजे तर आपल्याला एक काम सुधरतंय पण राडाही दिसत नाही. भात झालाय करून आता. आता भाजी एक साईडला ठेवली आणि एक साईडला पोळ्या सुरू केल्या आता. आणि काय जास्त पोळ्या नाही तर सात आठ पोळ्या केल्या तरी भागणार आहे. आणि दोन तीन पोळ्या तर झाल्यात आता. एवढ्या कणकीच्या पोळ्या करायच्या, झाला मग स्वयंपाक. मग देवाला
पहिले ताट देवाला आहे.
हां, देवाला नैवेद्य दाखवून घेऊ. सव्वा बारा वाजले ना?
हा, झाली सहा.
हा, मग बाराच्या नंतर चालतंय कधी पण.
तुझ्या आवडीचं आणलंस आम्रखंड.
<laughs> शेवटचा सोमवार म्हणलं आणावं. भात बनायचं राहिलं. दीदी सावरलं का बाळा?
हो, आवरले ना.
चला देवाला नैवेद्य दाखवून घेते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय नमः. हरतालिकेची पूजा आहे, हरतालिकेच्या पूजेला लागणार आहे, गणपती बसल्यानंतर गणपतीच्या वेळेस लागणार आहे, नंतर लक्ष्मीच्या वेळेस लागणार आहे. त्याच्यामुळं वस्त्रमाळा आठ ते दहा करून ठेवणार आहे, एका स्टीलच्या डब्यात ठेवून द्यायच्या करून मस्त तयार. आणि ज्या समईला आपल्याला वाती लागणार आहे त्या आपण रेडी केल्या आणि त्या आपण त्या डब्यामध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे एका वेळेला सगळे आपल्याला सापडतील. म्हणलं चला आता कसं निवांत वेळ आहे तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या करून घेता येते, म्हणजे ऐन वेळेला आपली गडबड होणार नाही. कारण गणपती गणपतीच्या वेळेस मोदक करणं हे ते सगळ्या गोष्टी असतात, डेकोरेशन असते, घराची साफसफाई राहते. नंतर म्हणलं असतं लगेच लक्ष्मी दोन दिवसांनी येतात, एवढं मोठं फराळाचं करायचं असतंय, लक्ष्म्यांचं खूप सारं नियोजन असते, तीन दिवस कुठं जाते काही कळत नाही. मग ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या अगोदरच करून घेणार आहे आणि मग त्याचीच तयारीला सुरू केलेलं आहे. सगळे वस्त्रमाळा ते तयार झालेले आहेत आणि मस्त हे हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे वस्त्रमाळांना. आणि दोन वस्त्रमाळा अशा प्लेन ठेवल्यात, जेणेकरून आपल्या घरच्या महादेवाला किंवा आपण कुठल्या मंदिरात गेलो तर त्या महादेवाला असावी म्हणून. आणि मस्त अशा वाती झालेल्या आहेत आता ह्या पूर्ण. आता फुलवाती थोड्या आहेत, बघणार आहे मी, रेडीमेड भेटल्या तर रेडीमेड घेणार आहे. दहा रुपये मला शं दहा रुपयामध्ये शंभर फुलवाती येतात, ते बघणार आहे. त्या जर भेटल्या तर त्या घेणार आहे मी गोलाईमध्ये गेल्यानंतर. आणि ह्या वस्त्रमाळा ज्या आहेत तर त्या खूप महाग विकते, त्याच्यामुळे वस्त्रमाळा मी घरी केले आहेत आता. आणि आता हे डब्यामध्ये ठेवून देते आणि ज्यावेळेस आपल्याला गणपतीला लक्ष्मीला जायचं आहे गावाकडं त्यावेळेस हे घेऊन जायचं.
व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.